CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रविवार रोजी संध्याकाळी सहा वाजता श्री ऍडव्होकेट अरविंद बागुल यांच्या निवासस्थानी उत्तर महाराष्ट्र तेली समाज मंडळाची बैठक श्री पी एन आप्पा चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत सर्वानुमते श्री ऍडव्होकेट नितीन चौधरी यांची एकमताने अध्यक्षपदासाठी निवड करण्यात आली. श्री राजेंद्र वाघ आणि श्री बी के चौधरी यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. श्री संजय रूपचंद चौधरी यांची सचिवपदी आणि श्री कमलाकर चौधरी यांची सहसचिवपदी निवड करण्यात आली. श्री रमेश बागुल यांची कोषाध्यक्ष आणि श्री सुनील चौधरी यांची सहकोषाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. सोबतच सदस्य म्हणून श्री ऍडव्होकेट अरविंद बागुल, श्री दीपक भिकाजी चौधरी, श्री संजय भाऊराव चौधरी, श्री सचिन पांडुरंग चौधरी, श्री प्रवीण सुखलाल चौधरी, श्री विजय रामराव चौधरी, श्री शंकर माना चौधरी, सौ शारदा अनिल तेली, सौ अनिता संजय चौधरी यांची निवड करण्यात आली. सल्लागार मंडळ श्री P N Appa Chaudhari, Shri R N Chaudhari, Shri Subhash Jadhav, Shri B K Chaudhari यांची निवड करण्यात आली. संघटक मंडळ म्हणून श्री प्रमोद राजमल चौधरी, श्री जितेंद्र सुभाष चौधरी, श्री शशिकांत पाटील, सौ मनीषा कमलाकर चौधरी, सौ छाया अरविंद चौधरी यांची निवड करण्यात आली. तेली समाजाच्या उन्नतीसाठी आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये श्री संताजी जगनाडे महाराज मंदिर आणि समाज मंगल कार्यालयासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्यासाठी सर्वांनी निर्धार केला. CT India News साठी महाराष्ट्र ब्युरो चीफ सचिन चौधरी, छत्रपती संभाजीनगर.